आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Latur police प्रशासनाला चकमा देण्यासाठी एका जिल्ह्यात चोरी करायची आणि दुसऱ्या जिल्ह्यात लपून बसायचे किंवा चोरीचा मुद्देमाल दुसऱ्या जिल्ह्यामध्ये विक्री करून मोकळे व्हायचे, अशा पद्धतीच्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या गुन्हेगारांनी बीड जिल्ह्यातील शस्त्रासह दरोड्याच्या तयारीत असलेली टोळी औसा पोलीस स्टेशनच्या हद्दीत आली असताना लातूर पोलिसांनी मोठ्या शिताफीने शस्त्रांसह त्यांना ताब्यात घेतले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी. लातूर जिल्ह्यातील पोलीस ठाणे औसा, किल्लारी, भादा, रेणापूर, चाकूर, अहमदपूर हद्दीमध्ये गेल्या काही दिवसांपासून घरफोडी तसेच दुकानाचे शटर तोडून चोरीच्या घटना वाढल्या होत्या. त्यावरून सदर घटनांना प्रतिबंध करण्यासाठी तसेच घडलेल्या गुन्ह्याच्या तपासासाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांकडून कारवाई करण्यात येत होती. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी स्थानिक गुन्हे शाखा तसेच पोलीस ठाणे औसा, किल्लारी, भादा, रेणापूर, चाकूर येथील प्रभारी अधिकारी यांची बैठक घेऊन रात्रीच्या वेळी सतर्क पेट्रोलिंग आणि नाकाबंदीचे आयोजन करून रात्री गस्त घालत असताना स्थानिक नागरिकांना सामावून घेण्याबाबत मार्गदर्शन आणि सूचना दिल्या होत्या. दरम्यान दोन ते तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दरम्यान पहाटे रात्र गस्तीवर असलेल्या औसा व भादाच्या पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदारांना नागरिकांकडून परिसरातील माहिती मिळाली की शिवली मोड व सिंघाळा येथे एक चारचाकी मालवाहू वाहन संशयितरित्या औसा तुळजापूर रोडवर फिरत आहे. माहिती मिळाल्याने औसा व भादाचे रात्रगस्तीवरील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी सदरचे संशयित वाहन नागरिकांच्या मदतीने शिवली रोड परिसरातून ताब्यात घेतले. सदर वाहनातील इसमांना ताब्यात घेऊन त्या वाहनातून तीन इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. उर्वरित पाच संशयित इसमांची विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव रेहान मुस्तफा शेख, अनवर खान जलाल खान पठाण, हाफिज मुमताजुद्दीन शेख, सादेक मोहम्मद यासीन मोहम्मद, फारुख नबी शेख असे सांगितले. त्यांच्या ताब्यातील चारचाकी मालवाहू अशोक लेलँड टेम्पो क्रमांक एम एच चव्वेचाळीस यू बत्तीस अठ्ठ्याण्णवची झडती घेतली असता त्यामध्ये दरोड्यासाठी लागणारे साहित्य, एक लोखंडी कोयता, एक धारदार चाकू, दोन लाकडी दांडके, एक लोखंडी पार, दोन लोखंडी कटावणी, एक धारदार चाकू, लाकडी दांडके, दोन लोखंडी पार, दोन लोखंडी कटावणी, एक चौकोनी स्टीलचा पाईप, दोन लोखंडी पाईप, तीन बनावट रेडियमचे वाहनांचे नंबर प्लेट, एक ग्राइंडर मशीन, एक अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो असे एकूण सात लाख एकाहत्तर हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नमूद आरोपींविरुद्ध पोलीस ठाण्या भादा पोलीस ठाणे भादा येथे कलम तीनशे दहा चार, तीनशे दहा पाच व भारतीय न्यायसंहितेप्रमाणे दाखल गुन्हा असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महावीर जाधव हे करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण लातूर, उपविभागीय पोलीस अधिकारी कुमार चौधरी औसा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक औसा सुनील रेजितवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक भादा महावीर जाधव, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब माळवतकर, पोलीस अंमलदार रामकिशन गुट्टे, हणमंत पडिले, जमादार मौला बेग, दत्तात्रय तुमकुडे फड, योगेश भंडे, सचिन गुंड, भागवत गोमरे, सूर्यकांत मगर, प्रकाश राठोड, संदीप राठोड यांनी केली. गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील दोन पथके करत आहेत. नागरिकांच्या सतर्कतेमुळेच तसेच पोलिसांच्या तात्काळ प्रतिसादामुळे नमूद दरोडेखोर घातक शस्त्रांसह जेरबंद झाले.